पावसाळ्यात सखल भागात पाणी तुंबण्याचे प्रकार ठाण्यात अनेक ठिकाणी घडतात. या पाण्याचा तात्काळ निचरा व्हावा आणि जीवित वित्तहानी टळावी यासाठी अशा ठिकाणी आता सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे या परिसरात सेन्सरही बसवण्यात आले आहेत. त्यामुळे यंदा अशा भागात संकटाची तीव्रता कमी जाणवेल अशी शक्यता व्यक्त होतीये. पाणी साचण्याच्या ठिकाणांची ठाणे महापालिकेनं सर्वेक्षण करून एक यादी तयार केली आहे. या ठिकाणी मान्सूनच्या काळात पाणी साचू नये म्हणून आत्तापासून ठाणे महापालिकेनं कंबर कसली आहे. याचाच एक भाग म्हणून या सर्व ठिकाणी पाच ते पंचवीस एच पी क्षमतेचे पंप पाणी काढण्यासाठी बसवण्यात येणार आहेत. चौदा सखल ठिकाणांपैकी कोणत्याही ठिकाणी मान्सूनच्या काळात जर एका विशिष्ट पातळीनंतर पाणी साचू लागल्यास धोक्याचा इशारा देणारा अलार्म वाजणार आहे. त्यासाठी या ठिकाणी सेन्सर देखील बसवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. ज्यानं महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला या ठिकाणी पाणी साठू लागल्याची सूचना मिळेल, त्यामुळे पुढील उपाययोजना करणं अधिक सुलभतेनं होणार आहे, जेणेकरून या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात धोक्याच्या पातळीच्या वर पाणी साचणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. मान्सूनच्या काळात पूरपरिस्थिती उद्भवल्यास बोटीही पालिकेनं सज्ज ठेवल्या आहेत. यात खाजगी मालकीच्या सतरा आणि पालिकेच्या पाच अशा मिळून एकूण बावीस लहान मोठ्या बोटींचा समावेश असणार आहे. यामध्ये साध्या पॅडल, मशीन बोट इत्यादींचा समावेश असून मशीन बोटमध्ये पंचवीस व्यक्तींचा एकाच वेळेला बचाव करता येऊ शकणार आहे. सध्या खाजगी बोटी मासुंदा तलाव इथे, कचराळी हरियाली तलाव, जेल तलाव, रेवाळे कोलवाड, कळवा आंबे घोसाळे, कौसा, खिडकाळी आणि दिवा दातिवली इथे सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. Vandana talkie, Chikhalwadi, Bhaskar colony, Debonair society, Almeida road, Anandnagar व्यायामशाळा कोपरी, आनंदनगर गल्ली क्रमांक एक कोपरी, दादरअळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता, लवंकुश गृहनिर्माण संस्था, सिडको रेल्वे पूल, crime branch police line, Pedhya Maruti मंदिर, शिवरत्न गल्ली, किसननगर, दत्तवाडी, विटावा रेल्वे पुलाखाली, बेलापूर रस्ता आणि दिवागाव इत्यादी चौदा ठिकाणी पाणी तुंबतं.